नमस्कार शेतकरी मित्रांनो, महेश क्यू या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की 7/12 उतारा कसा Download करायचा, तोही एकदम फ्रीमध्ये 2 मिनिटांमध्ये. आपल्याला काही कामासाठी 7/12 उतारा पाहिजे असेल तर तहसील कार्यालय किंवा तलाठी यांच्याकडे जायचं म्हटलं की वेळी खराब होतो आणि पैसे खर्च होतात. पण यूट्यूब आपलं मोबाईलवरती जर आपल्याला पाहायचं असेल तर 1-2 मिनिटांमध्ये आपण एकदम फ्रीमध्ये 7/12 उतारा पाहू शकतो. चला तर आपण पाहू. मग आपल्याला सर्वप्रथम क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम किंवा गुगल कोणतेही ब्राउझर असेल ते आपलं ओपन करा. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम mahabhumi.gov.in हे Download करायचे आहे. ही वेबसाईट आहे mahabhumi.gov.in. हे बघा, हे सर्वप्रथम वर आले, याला सर्च करा. याला सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे रेव्हेन्यू डिपार्टमेंटची वेबसाईट ओपन होईल, portal for land record services. याच्यामध्ये बघा एक प्रीमियम सर्व्हिस आणि खाली दिलेले आहे फ्री सर्व्हिस. तर आज आपण फ्री सर्व्हिसेस बघणार आहोत. फ्री सर्व्हिसेसमध्ये हे 3 नंबरला ऑप्शन दिलेलं आहे, भूलेख 7/12 8 आहे, याला क्लिक करा. इथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला फ्रंटला एक पॉपअप दिसेल, तर तो हटवून टाका तुम्ही. <clears throat> नंतर याच्यामध्ये दिलेले तर डिव्हिजन जे विभाग आहेत आपले महाराष्ट्रामध्ये जे 6 विभाग आहेत ते दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला कोणत्या विभागामध्ये तुम्ही आहात त्याच्यानुसार निवड करा. आता आपण सध्या पुणे विभाग निवडू. याच्यानंतर गो याच्यावरती क्लिक करा. याच्यामध्ये आता सध्या आपल्याला हे पहा वर 7/12 8 मालमत्ता पत्रक हे पर्याय दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे तर याच्यामध्ये आपल्याला 7/12 पाहायचं आहे. 7/12 क्लिक करा. नंतर तुमचा जिल्हा निवडा, आपण कोल्हापूर निवडू. नंतर तालुका निवडा तुमचा कोणता आहे, आपण पन्हाळा निवडू. त्याच्यानंतर गाव निवडायचं आहे. गाव निवडा. नंतर आपण कसबा ठाणे निवडू. चला, जर तुमच्याकडे ती जर गट नंबर असेल तर तुम्ही तो गट नंबर टाकू शकता. गट नंबर टाकला की तुम्हाला तुमचा 7/12 मिळून जाईल. पण समजा आता या गावामध्ये जमीन आहे आणि त्यात तुम्हाला त्याचा गट नंबरच माहित नाही, तर हे बघा सगळ्यात खाली लास्टमध्ये पर्याय दिले संपूर्ण नाव, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावामध्ये जेवढे नाव आहेत ते सर्व नावं येतील येथे. मग त्यानुसार तुम्ही नावांचं सिरियल कसं असतं की अल्फाबेटनुसार, जसं अ आ इ ई या नावाने सुरुवात होणारे अक्षर, नंतर क ख ग असे. त्यानुसार तुम्ही तुमचं नाव कोणत्या बाजूला येऊ शकतं त्यानुसार अंदाज बांधून तुम्ही पुढची कारवाई करू शकता. आणि जर तुमच्याकडे गट नकाशा असेल, गट नंबर असेल तर गट नंबर टाकून सुद्धा तुम्ही सातबारा पाहू शकता. गट नंबरमध्ये काय जास्ती वेळ लागत नाही, पण जर याच्यामध्ये काय की तुम्हाला ॲक्च्युली नाव कोणत्या नावाने आहे सुरुवात ते पाहून तुम्हाला पुढची प्रोसेस करावी लागेल. आता इथं आलंय बघा, हे तर टोटल या गावातील एकूण नावे आहेत 12,014. तर यात हे बघा सुरुवातीला हे दिलेत, हे सगळे गट आहेत हे. आता आपण कोणताही एक गट घेऊ, आपण 401 ते 501 घेऊ, 401 ते 500. आता याच्यामध्ये बघा यात अ नुसार सुरुवात होणारी नाव आहेत हे सगळे. अ अ नंतर खाली आले बघा इकडे पूर्ण अ चीच लाईन आहे, याच्या अल्फाबेट नुसार आहेत. आता आपण गट नंबर टाकून बघू. गट नंबर टाकला आपण 96, शोध या बटनावर क्लिक करा. नंतर सर्वे नंबर, गट नंबर, आता हा 96 याला क्लिक करा. भाषा निवडू शकता तुम्ही तुमच्या उतार्याची. नंतर मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याला व्ह्यू करायचं, पाहायचं आहे आपल्याला सातबारा पहा. इथं आपल्याला कॅप्चा मागितला जाईल, कॅप्चामध्ये टाकून द्या, कॅप्चा आपला फिल करा त्याच्यामध्ये JSLDY. चला व्हेरीफाय कॅप्चा करून घ्या. व्हेरीफाय कॅप्चा केल्यानंतर तुम्हाला सातबारा तुम्हाला समोर पाहायला मिळेल. हा झाला तुमचा सातबारा. हा बघा, हा पूर्ण आहे सातबारा. याच्यामध्ये बघा हा तुमचा जिल्हा कोल्हापूर, नंतर पन्हाळा आणि हे गाव कसबा ठाणे. आता ह्या सातबारामध्ये समोरच बघा ही टोटल जमीन ह्यांच्या नावावरती किती आहे, एकूण लाभ क्षेत्र 0.02, म्हणजे यांच्या नावे फक्त 2 गुंठे आहे. आणि इकडे पहा, इकडे इतर अधिकार वगैरे, इतर अधिकारात काय काय असतील, शेरे वगैरे हे पूर्ण दिलेले आहे. आणि खालच्या बाजूला दिले की तुम्ही कोणत्या वर्षी कोणतं पीक घेतलं, तुमच्यात पाण्याचा सोर्स काय आहे, ही टोटल माहिती या सातबाऱ्यामध्ये दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.